सांगली कॉलेज कॉर्नर शहीद भगतसिंग रिक्षा स्टॉप येथे बेकायदेशीर वाहने लावल्याने रिक्षा थांबासाठी अडचणी निर्माण होऊन अपघात होण्याची शक्यता आहे. तरी बेकायदेशीर वाहनावर कारवाई व्हावी अशी मागणीचे निवेदन वारंवार मनपा आणि वाहतूक शाखेला देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष झाले. तरी बेकायदेशीर वाहन लावणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी रिक्षा चालकांच्या वतीने करण्यात आली आहे. सांगली शहरात सांगली माधवनगर रोड लगत कॉलेज कॉर्नर चौकात गेली पंचेचाळीस ते पन्नास वर्ष शहीद भगतसिंग रिक्षा मित्र मंडळ अस्तित्वात आहे. तसेच सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात अकरा वर्षापूर्वी सर्व्हे झाला होता. त्यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सांगली आणि वाहतूक नियंत्रण शाखा सांगली यांच्याकडून पंचवीस रिक्षासाठी थांबा मंजूर केला आहे. रिक्षा थांब्यावर कस्तुरबा वालचंद महाविद्यालय यांचे प्राध्यापक आणि कर्मचारी रिक्षा थांब्यावरती दुचाकी गाड्या पार्किंग करतात. त्यामुळे रिक्षा लावण्यासाठी जागा मिळत नाही आणि रिक्षा थांबा सोडून रहदारीच्या रस्त्यावर रिक्षा पार्किंग होतात. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून रिक्षा लावण्यासाठी रिक्षा थांबा रिकामा करून मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी रिक्षा स्टॉप अध्यक्ष सुरेश गलांडे, बशीरभाई बुटलेर, विजय हजारे, सुनील माळी, हणमंत कथनाळे, संतोष जाधव, नागराज शेट्टी, गणेश मुळके, मिरासाब नदाफ, दशरथ माने, राजू पवार, धोंडीराम कदम उपस्थित होते.
नमस्कार, मी सुरेश गलांडे, शहीद भगतसिंग रिक्षा मित्र मंडळ कॉलेज कॉर्नर सांगली अध्यक्ष. गेली तीस ते चाळीस वर्ष झाले आमचा शहीद भगतसिंग रिक्षा मित्र मंडळ स्टॉप शासनाने मंजूर केलेला आहे. चार नोव्हेंबर एकोणीसशे शहात्तरच्या राजपत्रातही मंजूर आहे. तसेच दोन हजार दहा व दोन हजार अकरा या सालामध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका वाहतूक नियंत्रण शाखा सांगली आणि आर टी ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने हा महापालिका पंचवीस रिक्षाकरता स्टॉप मंजूर केलेला आहे. तरी पण या रिक्षा स्टॉपवरती आम्हाला के डब्ल्यू सी कॉलेजच्या शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या गाड्या स्टॉपच्या जे पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत त्या पेविंग ब्लॉकवर गाड्या लागतात व त्या गाड्या लागल्यामुळे आमच्या गाड्या रोडला पार्किंग होतात व रोडला पार्किंग झाल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होण्याचे कारण म्हणजे आज सांगली मिरज सांगली माधवनगर रोडवरील पूल पाडल्यामुळे सगळी वाहतूक इकडून चालू आहे. एखादा मोठा अपघात होण्याचे संभव आहे आणि वारंवार महापालिका ट्रॉफिक ऑफिस व कॉ आपले के डब्ल्यू एच कॉलेजचे प्राध्यापक यांना भेटून आम्ही समक्ष सांगितलंही सुद्धा, पण ते ऐकायला तयार नाहीत. तरी आमच्या या मागणीचा विचार करून आम्हाला रिक्षा लावण्यास थांबा रिकामा करून मिळावा व तसेच या स्टॉपवर चहाचा गाडासुद्धा एक आहे, तो चहाच्या गाड्यालासुद्धा महा महापालिकेचे जे गाळे मिळाले होते त्या गाळ्यात त्यांना गाळा मिळाला असताना सुद्धा तो गाळा इथंच आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हावी ही आमची सर्व रिक्षा चालक मालक यांच्यातर्फे नम्र विनंती आहे.